चला तर मंडळी, आज बनवणार आहोत झणझणीत पुणेरी मिसळ. मिसळ ही सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच मिसळ हे आवडीने खातात. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. एक कांदा चिरून घेतलेला आहे, मटकी घेतलेली आहे मी भिजवलेली, कोंबालेली, मीठ आणि हळद मीठ आणि हळद घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पहिल्यांदा मटकीची उकड काढून घेऊया. कढई मी तापायला ठेवलेली आहे. जिऱ्याची फोडणी देते. जिऱ्याची फोडणी झाल्यावर आपण कांदा त्यामध्ये टाकूया. कांदा छानपैकी परतून घेऊया. कांदा छान परतून झाला की आपण त्यामध्ये हळद टाकूया. हळद आणि मीठ टाकूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, थोडासा लाईट ब्राऊन. थोडंसं मी तेल आणखी टाकते. मिसळला त तरीबाज होण्यासाठी मिसळला तेल हे जास्त प्रमाणात टाकायचं आहे. कंजूसपणा अजिबात करायचा नाही आहे. हळद आणि मीठ आपण टाकलेलं आहे. त्यानंतर मी ही घरी मी मटकी त्याचे मोड भिजाय घालून त्याची मोड आणून ठेवलेली आहे. ही मटकी मी कढईमध्ये टाकून छान परतून घेते. मटकी ही मिठामध्ये छान परतून निघते. त्याच्यामध्ये लगेच पाणी टाकायचं नाही आहे. पाच मिनिट आपण वाट पाहूया, मटकी छान शिजून निघते. तुम्ही जर पाणी टाकलं तर मटकी शिजायला वेळ लागतो. जरा पाच मिनिट आपण वेट करून मटकी शिजून घेऊन घेऊया. मटकीमध्ये मध्ये हलवा, कारण ही खाली लागण्याची भीती असते. मटकी छान शिजलेली आहे. त्याच्यात मी कडकडीत उकळलेलं पाणी टाकलेलं आहे की जेणेकरून मटकी पटकन शिजते व ही मटकीची उकड तयार झालेली आहे. अळणी मटकी लहान मुलंसुद्धा हे अळणी सूप पिऊ शकतात. खूप छान हे सूप लागतं. माझी मुलं आवडीने हे सूप पितात. मी यातले थोडेसे जे सूप आहे ते छोट्या मुलांसाठी काढून ठेवणार आहे. आपण आता पाहूया मटकीला फोडणी देताना काय काय लागते. तेल घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, बॅडगी मिरची घेतलेली आहे, धना पावडर घेतला आहे आणि जे वाटण आहे हे मी ऑलरेडी केलेलं आहे. तर त्या वाटणामध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, थोडेसे गरम मसाले, कांदा वगैरे टाकून परतून घेऊन ते वाटण मी आठ दिवसाचं वाटण एकदम बनवून ठेवते की जेणेकरून घाई होत नाही. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे वाटण परतून घेऊया. याच्यामध्येच ऑलरेडी आपण गरम मसाले वगैरे वाटणामध्येच टाकलेले आहेत, त्यामुळं एक्स्ट्रा टाकण्याची गरज नाही आहे. मी फक्त धना पावडर, लाल तिखट आणि कलर बेडगी जी पावडर आहे, मिरची पावडर, ती टाकते.
छान परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मध्ये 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 हलवत राहायचे, वाटण खाली लागू नये, नाहीतर करपट वास येतो. आता आपण ही मटकीची मटकी जी अळणी मटकी आहे ती आपण याच्यामध्ये टाकूया. शिजून घेतलेली मटकी, थोडीशी मटकी मी बाजूला ठेवते. याच्यामध्ये आपण पुन्हा गरम पाणी टाकूया, म्हणजे म मटकीची मटकीला जो कट आहे तो व्यवस्थित येतो. गरम पाणी टाकल्याने जी पटकन तेल जे आहे ते पटकन बाजूला होतं वाटणमधून, त्यामुळं गरम पाणीच शक्यतो वापरायचं आहे. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही मीठ पण टाकून घ्या, पण मी ऑलरेडी जे शिजवताना मीठ आहे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळं ॲक्च्युली गरज नाही आहे मीठ टाकण्याची. शिजवताना जास्त मीठ टाकायचं. हे बघा मटकीला कशी तरी आलेली आहे. गरम पाणी टाकले की लगेच बाजूला जे तेल आहे ते बाजूला सुटतं. मटकीमध्ये मध्ये आपण हलवून घेऊया. ही झणझणीत आपली मटकीची मिसळ तयार आहे. हे मटकीचे सॅम्पल मी पुणेरी पद्धतीने बनवलेले आहे. आमच्या इथे अशाच प्रकारे मटकी केली जाते. चांगली उकळी येऊन द्यायची. छान उकळी आले की गॅस कमी करायचा. हे जे आहे ते मी मटकी मिसळसाठी हे तयार केलेलं आहे. कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, कैरी आणि बीट आणि लिंबू. हे जे आहे हे मटकीला आपण वरून डेकोरेटिव्ह म्हणून टाकायचं आहे. मटकीवर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. मटकीचा वास छान सुटला आहे, घमघमीत वास सुटलेला आहे. तोपर्यंत मी हे मलई दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी ब्राऊन शुगरचा यूज करते, शक्यतो मी ब्राऊन शुगरच वापरते. मलई दहीमध्ये मी हे पूर्ण हलवून घेते व्यवस्थित, शुगर पूर्ण मिक्स करून घेते.
हे आपण दही हे जे दही आहे गोड दही ते आपण मिसळमध्ये टाकणार आहोत. तुम्ही दह्याचा वापर जर मिसळमध्ये केला तर ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. ही जी फ्रुटी आहे ती मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि चेरी जी लहान मुलं खूप आवडीने खातात. चेरी आणि फ्रुटी तुम्ही जर टाकले तर चव पण छान येते, मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि झिरो नंबरची शेवसुद्धा मी घेतलेली आहे मिसळमध्ये टाकण्यासाठी. पाव गरम करून घेते, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि मी तीळ टाकलेले आहेत भाजताना आणि पाव त्याच्यामध्ये भाजून घेते. छान दोन्ही बाजूनी पाव भाजून घ्यायचे. आता आपण मिसळ तयार करूया. हे मी फरसाण घेतलेलं आहे. मी दोन प्रकारची मिसळ बनवणार आहे, फरसाणची आणि एक प्लेन शेवची. एका ताटामध्ये प्लेन शेव घेतलेली आहे. ही मुलांसाठी मी मिसळ बनवत आहे प्लेन शेवची. जे फरसाण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मटकीचं सॅम्पल मी टाकते. मटकीचं सॅम्पल जेवढं लागेल तेवढंच घेते मी. त्याच्यावर त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, कैरी, गाजर, बीट आणि लिंबू हे टाकायचे. छोटी ही झिरो नंबरची शेव आहे ती टाकायची आहे. हे चीज मी खिसून घेतलेलं आहे, ते चीज त्याच्यामध्ये टाकायचे वरून. आणि त्याच्यानंतर आपण वरून जे दही बनवलेलं आहे गोड, ते दही त्याच्यावरून टाकायचं आहे आपल्याला. ही आपली मिसळ तयार आहे. याच्यामध्ये दही टाकले की हे आपली झणझणीत पुणेरी मिसळ तयार. चवीला खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मिसळ खूप सुंदर होते. अशा पद्धतीने जर तुम्ही मिसळ बनवली तर सगळे आवडीने खातील. दही आपण टाकले की ॲसिडिटी होत नाही, मिसळनी जळजळ होत नाही, त्यामुळे गोड दही नेहमी मिसळमध्ये मिक्स करून खायचं. ही जी आहे ती मी अळणी मिसळ बनवणार आहे. अळणी मटकी टाकून शेव घेतलेली आहे, प्लेन शेव, आणि त्याच्यामध्ये अळणी जे सूप आहे ते टाकते, कांदा, चीज आणि झिरो नंबरची शेव. ही छोट्या मुलासाठी बनवत आहे. अडीच वर्षाचा मुलगा आहे माझा, त्याच्यासाठी मी ही बनवते आहे मिसळ.
अशी मिसळ बनवली तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, त्यामुळे तुम्ही अवश्य ट्राय करा अशा पद्धतीने मिसळ. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, गाजर हे सगळेच व्हेजिटेबल्स आपण त्याच्यामध्ये टाकतोय.